सगळे आणखी कोणी आले?
येतो येतो येतो, 2 मिनिटात येतो.
ऑफ ऑफ कर रे दादा.
चालू करा तुम्ही.
हां, नमस्कार. आज मला फार आनंद होत आहे की हनुमान जयंतीच्या दिवशी आपलं जे बालविज्ञान तंत्रज्ञान केंद्र ज्ञानदीपचं आहे, या ठिकाणीच आम्ही ज्ञानदीप मंडळ सुरू करणार आहे. आत्तापर्यंत सर्व शाळांमध्ये ज्ञानदीप मंडळ सुरू करायचं अशी कल्पना आम्ही गेले वर्षभर करत होतो, परंतु प्रत्यक्ष करण्यासाठी काही संधी मिळाली नाही. मधल्या काळामध्ये आम्ही बरेच रोबोटिक किट्स, इलेक्ट्रॉनिक सर्किट सगळी आणली आणि या ठिकाणी बहुतेक सगळी सर्किट शिकून घेतली. आमच्या इथल्या संचालिका वृंदा कुलकर्णी या पहिल्यापासून काम करतात त्याच्यामध्ये आणि त्यांना मराठी टायपिंगपासून सगळं शिकवलं गेलं आणि गेल्या 2 वर्षामध्ये त्यांनी बरंचसं त्याच्यामध्ये मास्टरी मिळवलेली आहे. त्याबरोबरच मला आणखी आनंद होतो की आम्ही जे फार पूर्वीच्या काळापासून मराठी विज्ञान प्रबोधिनी ही संस्था चालवत होतो, त्याचे अध्यक्ष डॉक्टर यशवंत तोरो हे आज इथं आलेले आहेत कार्यक्रमासाठी आणि आमच्या या विज्ञान प्रबोधिनीच्या कार्यवाह या सुनीता माने, सौ सुनीता माने या राणी सरस्वती कन्याशाळा पेठभाग यांच्या मुख्याध्यापिका होत्या, त्या आता रिटायर झालेल्या आहेत. त्यांनी ही पूर्ण याच्यासाठी मदत करायला आश्वासन दिलेलं आहे.
Very good.
त्यामुळं आज या हनुमान जयंतीच्या दिवशी ही हनुमानाची मूर्ती सुद्धा मला आपल्या इथं भोकरे कॉलेजमध्ये त्यांच्याकडे एक कार्यक्रम करायला गेलो होतो, त्यांनी मला दिली, कारण हनुमानाचं हे आहे, त्यामुळं हनुमान आजचा दिवस हा सुरू करायचा आणि नुसतंच बुद्धी नव्हे शक्ती पण मिळवायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्हाला एक योग्य माणूस मिळाला आहे, तो म्हणजे विश्वेश साळुंखे.
घ्या की. झेप घ्या, झेप घ्यायची मोठी.
बर, काय विद्यार्थी
तू तुझी ओळख करून दे विश्वेश साळुंखे, तू काय शिकलास आणि नाव सांग, समोर समोर बघायचं.
खाली उभा राहा म्हणावं, दिसत नाही. सर, खाली उभं राहून दे.
हा,
खाली खाली उभा राहा बाळा.
सरांच्या तिथे उभं राहा.
खाली.
तू इथं खाली उभं राहा, इथं खाली
हा,
सरांच्या जवळ, सरांच्या जवळ इकडं
उभं राहा.
काय उंच भरपूर आहे, त्यामुळे
इकडं.
हा, तू हा काय काय इलेक्ट्रॉनिक शिकला की काय असं ओळख करून दे.
काळजी करायचं कारण नाही. तू शिक्षण काय जरा सांग आधी.
कॅमेरा इकडे आहे,
सांग.
पहिल्यांदा आम्ही इथं आलेलो तेव्हा मला बरंचसं काय माहीत नव्हतं. मग नवीन शिकण्यासाठी किंवा रोबोटिक्सबद्दल माहिती व्हावी, शाळेत आमच्या आधीचपासून अटल लॅब होतीच, पण त्याच्यामध्ये बरंचसं म्हणजे शिकवलं नव्हतं आम्हाला, कारण की बेसिकपासून सुरुवात केली आणि मग त्यानंतर सुट्टी लागल्यानंतर मग काय करावं यासाठी मग मला नंतर कळलं की इथं ज्ञानदीप फाउंडेशनमध्ये सगळे रोबोटिक्सचे किट आहेत किंवा तिथं आपल्याला शिकवलं जातंय. मग फर्स्ट इयर मी इथं आलो आणि मग बरंचसं शिकायला मिळालं.
गेल्या वर्षी जेव्हा केला, तुझ्या आधी केलेले बक्षीस मिळवलेले ते सांग.
आता काय शिकतोयस काय? नाही नाही, शिक्षण काय सांग आधी.
सध्या मी आर्डिनोबद्दल शिकायला, आर्डिनोबद्दल शिकतो सर सध्या.
कुठं ते नंतर हे बेसिक शिक्षण शाळेत कुठल्या शिकतोय काय?
शाळेत कुठे आहेस, कुठल्या?
सावरकर प्रतिष्ठान.
ओके, तुझं काय शिकतोस?
आता 9वीमध्ये आहे सध्या.
हा, तेच महत्वाचं.
ठीक आहे, हे ते महत्वाचं आहे रे बाळा.
काय सिद्धार्थ?
आता त्याच्याबद्दल जरा <laughs>
ते कधी विसरायचं नाही, लक्षात ठेव. बेसिक ते आहे.
काय रे?
त्याचा विशेष सांगायचं म्हणजे याचे वडील सुद्धा आणि त्यांचे वडील म्हणजे जे साळुंखे सर होते ते आमचे सहकारी होते
हम्म. हम्म. हम्म.
शेवट शेवट सगळ्यात.
माझ्याबरोबर आणि इथं त्यांचं आर्किटेक्ट आणि मोठे आर्किटेक्ट भारतातले होते आणि ते मध्यंतरी गेले.
बर बर बर
त्यांचा मुलगा भालचंद्र तो
बर
पहिला
तिथं गणेशोत्सव कसं काय मॅनेज करायचा, त्यांचा हा मुलगा विश्वेश.
बर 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 बर.
आणि त्यामुळं सोसायटीमधलं सगळं मुलांचा जो कार्यक्रम आहे ते पूर्वी म्हणजे माझ्या मुलाच्या काळामध्ये ह्याचे वडील बघायचे, आता नवीन पिढीमध्ये हा बघेल.
हो हो हो. बर बर बर
आणि याला लिडरशिप क्वालिटीज आहेत.
बर.
हा पूर्वीपासून याच्यामध्ये म्हणजे अनेक ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, दिल्लीपर्यंत जाऊन आलेला आहे, बक्षिसं मिळवलेली आहे.
बर. Very good,
त्याचा चित्रकला चांगली आहे, सगळ्या बाकी गोष्टी चांगल्या आहेत.
very good.
आणि त्याच्याबरोबर सिद्धार्थ भवलेकर, उभा राहा, ये पुढे पुढे, तू कुठल्या ह्याच्यात आहे सांग,
ये की जा.
शाळेला कितवीला आहेस ते सांग.
तू पुढे ये, सांग तुझं नाव आणि काय काय करतोस.
माझं नाव सिद्धार्थ सुदीप बहुलेकर. मी आता सध्या आठवीत शिकत आहे.
कुठल्या शाळेत?
Rajput Olympiad school.
Good.
तुझ्यामध्ये आणि काय काय करतोस, पहिला खेळ इथं काय केले सांगतो.
शिकायला येतेस.
मी इथं आता सध्या म्हणजे इथं बाकी काय म्हणजे
गेल्या वर्षीपासून आपण क्रिकेट खेळत होतो वगैरे काय काय सांगतो.
हे बालविज्ञान केंद्र आहे, यांनी आम्हाला भरपूर काही दिले. जसं की क्रिकेटचे स्टम्प्स, म्हणजे आमच्याकडे एक पण स्टम्प नव्हते. आम्ही कसं असं विटा वगैरे असे करून खेळायचो. पण त्याच्यानंतर जेव्हापासून हे चालू झाले तेव्हापासून आम्हाला स्टम्प्स वगैरे मिळत आहे. हे खेळायला बॉल देतात
बॉल ड्रोन उडवायचं, ड्रोन
आणि ड्रोन उडवायला सुद्धा शिकवले आहे.
चाल.
हे शिकत.
तर हे आता आपल्या या मंडळासाठी महत्वाचे हे दोन गोष्टी आहेत.
शिक्षकांचं
स्वयंसेवक.
तर मी आता असं जाहीर करतो की विश्वेश साळुंखे हे अध्यक्ष
शिक्षकांचं
हम्म.
आणि हा सिद्धार्थ भवलेकर हा
नाही, चांगलं बोलत.
उपाध्यक्ष.
सेक्रेटरी म्हणून काम करतील.
सेक्रेटरी.
आणि त्यांनी इथं पहिल्यांदा सोसायटीतल्या सगळ्या लोकांची मुलांची यादी करायची आणि त्याच्यात तुमच्यापैकी एखाद्या मुलीला पण घ्या.
आता काय करायचं, घरी जायचं, मुलीचं वडे तयार करायचे.
तुम्ही दोघं मुलं नको, का मुलं मुलींच बोलत नाही, मुलीला एखाद्या घ्या आणि त्याच्याबरोबर सगळा आपण ग्रुप करू. एकदा सोसायटीत जर चालू झालं मग विजयनगरपर्यंत आपण हलू. आणि त्याचे कार्यक्रम नुसतेच इलेक्ट्रॉनिक सर्किट आणि रोबोटिक्स नव्हे, तर त्याच्यामध्ये बुद्धिबळ आहे आपल्याकडं, निरनिराळे बिझनेस खेळ आहेत, मैदानी खेळ आहेत, जे बाकी सगळे करायचे. त्याबरोबरच व्याख्यान देणे, ड्रामा किंवा निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा या सगळ्या आपण इथून घेणार आहे. म्हणजे हे केंद्र असं आहे की बाल विकास केंद्र, एकूण सगळं विज्ञान, त्याचं विज्ञान आणि तंत्रज्ञान हा बेस आहे, पण सगळ्या विषयासाठी, कलांसाठी सुद्धा आपण हे वापरणार आहे. म्हणजे मराठी विज्ञान प्रबोधिनीचे ज्या गोष्टी हे आहे तेच मी पुढं चालवायचं. मराठी विज्ञान प्रबोधिनी आमची बंद पडली, आता ज्ञानदीप फाउंडेशन मार्फत आपण हे करणार आहे. फक्त आम्ही इथंच करणार नाही, तर प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक गावामध्ये अशी संस्था करायची अशी कल्पना आहे. सुदैवानं ज्ञानदीप इन्फोटेक कंपनी माझी असल्यामुळं त्याच्यातर्फे आम्हाला डिझाईनचं वगैरे बाकी सगळं सपोर्ट मिळतो आणि बाहेरची कामं मिळवून आम्हाला पैसेही मिळू शकतात. त्यामुळे फायनान्शियली काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही ना.
आम्ही पूर्णपणे याच्यावरती हे करू शकतो. मला आता ह्यांचं एक उदाहरण सांगायचं आहे, म्हणजे डॉक्टर यशवंत तोरो हे पूर्वीपासून विलिंग्डन कॉलेजमध्ये होते आणि त्यांचा माझा परिचय पूर्वीपासून आहे. त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन वर्क भरपूर आहे. मध्यंतरी ते चॅरिटी आपल्या गणपती कॅन्सर इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिनिस्ट्रेटर होते. आता सध्या कृष्णा व्हॅली इथं चेअरमन आहे कृष्णा व्हॅली स्कूलला आणि आत्तासुद्धा त्यांची बरीच कामं चालू आहेत.
चेअरमन.
त्यांच्या मुलीनं तिकडं AI club म्हणून एक सुरू केलेला आहे. AI क्लबतर्फे AIचं तर सध्याची नवीन माहिती आहे ती सर्व मुलांच्यापर्यंत पोचवायची असतात, तिकडनं ती प्रयत्न करते. तर ते सुद्धा आपण इथं AI सुद्धा सगळी माहिती देणार आहे. जे AI आहे, रोबोटिक्स आहे आणि इतर सर्व खेळ, सर्वांगीण विकास व्हावा मुलांचा अशी कल्पना आहे. आणि ही सगळी गोष्ट आम्ही करणार नाही आहे, फक्त मुलांनीच करायची. आम्ही फक्त मार्गदर्शन करणार. या वृंदा कुलकर्णी इथं आहेतच रोज. या सुनीता माने आहेत, ह्या इथंच मारुतीच्या देवळापाशी राहतात पलीकडं, ह्या इथं ते आणि त्यांचे मिस्टर, हां मिस्टर ते हरिपूरमध्ये शाळेत होते ते आणि ह्या दोघी आहेत.
इथं हा, मग बरोबर.
तर त्या ते दोघं आहेत. आणखी बरीच सर्व शाळातले विज्ञान शिक्षक आम्हाला माहितीचे आहेत. त्या पद्धतीने आपण करूया. आणि तुमच्यातर्फे जसं पूर्वीच्या काळी गणेशोत्सवात मेळे असायचे की तो ग्रुप जायचा आणि कार्यक्रम करून दाखवायचा, तसा तुमचा ग्रुप जाऊन सर्किट्स आणि रोबोटिक्स दाखवू शकाल प्रत्येक शाळेमध्ये. आणि हे जर केलं तर आणखी चांगलं होईल. हे जर केलं म्हणजे आम्ही शिकवण्यापेक्षा मुलांनी शिकवलं तर चांगलं होईल, मुलांनाही आनंद वाटेल आणि मग इतर शाळामध्ये आपला प्रसार होतो. तर मी यांना विनंती करतो आपले मिशन तरुण सरांना, त्यांनी थोडक्यात आपला परिचय द्यावा आणि कल्पना सांगावी कशा पद्धतीने करा.
बसूनच द्या.
बसून.
बसूनच द्या, बसूनच द्या.
थोडीशी ओळख करून दिली, बसा तुम्ही प्लीज.
बसा बसा.
असं.
नाही, बसा बसा.